Kolhapur शहरातील कचरा उठाव, उद्यानं, वाहतूक समस्या, सोलर पॅनल या विषयावर आमदार अमल mahadik यांनी प्रशासक के. मंजुलक्ष्मी यांच्याशी चर्चा केली. शहरातील बंद सिग्नल यंत्रणा, LED पथदिवे, महापालिकेच्या शाळा, KMT बस यासह उद्यानांचं CSR फंडातून सुशोभीकरण, अतिक्रमण निर्मूलन मोहीम या विषयावर सविस्तर चर्चा झाली. Kolhapur शहरातील विविध विषयांसंदर्भात आमदार अमल mahadik यांनी प्रशासक के. मंजुलक्ष्मी यांची भेट घेऊन चर्चा केली. Kolhapur शहरातील सिग्नल यंत्रणा बंद असल्यामुळे वाहतुकीची कोंडी वाढली आहे. सिग्नल यंत्रणा तातडीनं सुरू करावी अशी सूचना आमदार अमल mahadik यांनी केली. सिग्नलच्या दुरुस्तीचं काम पूर्ण झालं असून शहर वाहतूक शाखेसोबत समन्वय ठेवून लवकरच सिग्नल यंत्रणा सुरू करू असं शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत यांनी सांगितलं. शहरातील कचरा व्यवस्थापन चांगलं होण्यासाठी इंदोर शहरातील कचरा व्यवस्थापन प्रकल्पाचा अभ्यास दौरा करण्याचा सल्ला आमदार mahadik यांनी दिला. तसंच जिल्हा परिषद आणि महापालिकेच्या सहकार्यानं नवीन जागेची पाहणी करून शासनाकडे कचरा प्रक्रिया प्रकल्पासाठी प्रस्ताव सादर करावा, त्यासाठी आपण पाठपुरावा करू अशी ग्वाही आमदार mahadik यांनी दिली. नवीन 30 टिप्पर आणि LED पथदिवे खरेदीसाठी प्रस्ताव सादर करावेत असं त्यांनी सांगितलं. शहरातील प्रमुख उद्यानांच्या सुशोभीकरणासाठी MIDCतील मोठ्या कंपन्यांकडे CSR फंडाची मागणी करावी आणि या फंडातूनच उद्यान सुधारणा तसंच देखभालीसाठी खर्च करावा, त्यासाठी आपण उद्योजकांची बैठक घेऊ असंही आमदार अमल mahadik यांनी नमूद केलं. शहर अतिक्रमणमुक्त झालंच पाहिजे अशा सूचना त्यांनी केल्या. Kolhapur महापालिकेच्या जरगनगर आणि विक्रमनगर या दोन शाळा दत्तक घेण्याचा मानस आमदार mahadik यांनी व्यक्त केला. महापालिकेच्या शाळांमध्ये CCTV यंत्रणा कार्यान्वित करणं, डिजिटल क्लासरूमची उपलब्धता यासाठी प्रयत्नशील राहण्याची ग्वाही आमदार mahadik यांनी दिली. KMT बाबत माहिती घेऊन लवकरच ई बसेस रस्त्यावर धावतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. रंकाळा आणि पंचगंगा नदी प्रदूषण मुक्तीच्या अनुषंगानं कृती आराखडा तयार करून तो शासनाकडे सादर करावा, त्यासाठी निधी उपलब्ध करून दिला जाईल. रस्त्यासाठी नगरोत्थानमधून अतिरिक्त निधी आणण्यासाठी प्रयत्न केले जातील असेही आमदार mahadik यांनी सांगितलं.
जेणेकरून जे रोजचे निगडीत जे विषय आहेत लोकांचे, भाजी मार्केट व्यवस्थित करणं, ट्रॅफिक सोल्युशन, कचरा व्यवस्थापनसाठी नवीन एक अजून एक 30 नवीन गाड्या आणण्यासंदर्भातला विषय आहे, टिप्पर, त्याचबरोबर फायर ब्रिगेडच्या गाड्या हे पाणी पुरवठा विभागाला लागणाऱ्या लिकेज काढण्यासंदर्भामध्ये एक एजन्सी नेमायला सांगितलेली आहे की जेणेकरून जे सारखं सातत्याने लिकेज होत आहे आणि महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत त्यांच्याकडून काम कमी प्रमाणात, म्हणजे सगळा लोड ते कव्हर करू शकत नाही, असे एक 8-10 विषय होते.
शहरातील क्रीडांगणांची अवस्था, आरक्षित जागा, केशवराव भोसले नाट्यगृह, मैलखड्ड्यातील नवीन प्रस्तावित प्रशासकीय इमारतीबाबतही चर्चा झाली. या बैठकीला अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, जल अभियंता हर्षजित घाटगे यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.